नमस्कार. आज रविवार 19/10/2025, सांगोला बाजार, रविवार, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. आज दिवाळी बाजार आहे. पाहू शकता, भरपूर कमी वयाचे भरपूर चांगले खोंड आलेले आहेत आणि गायी मोठ्या प्रमाणात आलेले आहेत, कारण ज्या ठिकाणी गायी कधी दिसत नाही त्या ठिकाणी पण भरपूर गायी दिसायला लागल्यात. आज दिवाळीमुळे भरपूर गायी आलेले आहेत. पाहू शकता, भरपूर गायी, सगळीकडे गायीच गायी दिसत आहेत देशी. मला कोणाचे आहे काय? किती वेताचे आहे? किती वेताचे आहे?
पाचवं येत आहे.
पाचवं का? किती महिन्याची गाभ आहे?
हे सातवा महिना चालू आहे.
कुठल्या वळूकडून काय इंजेक्शन?
नाही, वळो कडून तिथंच आमच्या गावी एकट्याच वळो आहे, उमदीच आहे.
कुठल्या गावी? उमदीचा. कोणाचा?
शेवाळे म्हणून आहे.
शेवळ आहे. किती दूध देते वासरू पिऊन?
नाही, दूध काढलं नाही वासरू, सगळे खोंडच दिले हो का, खोंड आहे त्याचा इथं.
हा खोंड तिचाच आहे. हा कुठल्या वळूचा खोंड आहे?
त्याच्यामुळं
कुठल्या वळूचा खोंड आहे?
बोलतोय की, बोलाय की तुम्ही.
कुठल्या वळूचा खोंड आहे?
हा.
हा वळूचा कुठला खोंड आहे?
शेवाळे म्हणून आहे.
असं का? किती महिन्याचा आहे आता?
सातवा महिना चालू आहे.
काय किंमत सांगितली खोंडाची?
हे खोंडाचे खोंडाला 40,000 सांग.
हम्म. 40,000. आणि गायचे?
गाईला 50,000 सांग.
50,000. आपलं नाव पत्ता सांगा.
नाव अलाउद्दीन जकाते, उमदी.
उमदी.
हा.
मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर आहे.
सांगा की.
पाठ नाही हो. 75.
मालकांचा नंबर आहे, पाहू शकता, 8530337275. उमदी भागातील गाय आहे. पाहू शकता कशा प्रकारचे गाय आहेत आणि अशा प्रकारची पैदास पडते, तिचाच खोंड आहे हा. व्यवहारात कमी जास्त होतील. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता, हा नंबर आहे. पाहू शकता. बाबा, कोणाची गाय आहे? आता गाब आहे का? किती वेळ गाब आहे?
चिन्मय येत आहे.
तिसरं का? वळू भरलाय का इंजेक्शन केलंय?
हा, वळो.
वळू. दूध किती देते वासरू पिऊन?
हा.
वासरू पिऊन दूध किती देते?
आम्ही पिळलंच नाही, खोंडच होती.
कोंडच का? काय किंमत सांगता गायची?
50.
50,000 रुपये. आपलं नाव पत्ता सांगा.
नाव सिद्धनाथ, गाव आणि नागाप्पा शिंदे.
गाव कोणतं?
सिद्धनाथ, जत.
सिद्धनाथ, तालुका जत, जिल्हा सांगली.
मोबाईल नंबर आहे?
आई कर मला काढा येत.
पाहू शकता, जत भागातील म्हणजे ज्या पट्ट्यात तिकोंडी राजा जन्माला आला त्या पट्ट्यातली गाय आहे आणि सेम तशाच गाय आहे. पाहू शकता, एकदम बारीक नाजूक गोल सिंग, लांबच्या लांब, जुन्यातली वंशावळीतली गाय आहे. चेहरेपट्टीला खूप चांगले. मला तुमची गाय आहे काय? आता गाब आहे का? किती वेताला गाब आहे? दुसऱ्या. वळू भरला की इंजेक्शन?
वळू.
कुठला वळू भरला?
ते आमच्या गावाच्याकडेच.
हा?
आमच्या गावाच्या कडले आहे कुठला भाग.
नाही नाही, कोणतं गाव तुमचं?
मुडवी.
मुडवी.
हा.
कुणाकडे वळू आहे मुडवीला?
काय माहित नाही नाव मला.
तालुका?
मंगळवेढा.
मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. काय किंमत सांगताय?
45,000.
45,000.
हा.
दूध किती देते वासरू रुपये?
सकाळी 2.5 लिटर, संध्याकाळी एक दोन, दोन दीड.
संध्याकाळी 2-1.5. व्यवहारात कमी जास्त होतील?
होतील की.
नाव सांगा आणि मोबाईल नंबर सांगा.
शंकर कोळी.
Mobile number?
8468862940.
होऊ शकतं कोसा खिल्लार मधली गाय आहे. ज्यांना कोणाला हवी असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. होऊ शकतं गाय शांत आहे. ज्यांना कोणाला हवी असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. होऊ शकता सुंदर कोशी खिल्लार काय. मालक तुमचे आहे का? गाब आहे का आता? किती वेताला? दुसऱ्या वेताला. किती महिन्याची गाब आहे?
आता किती एक महिना बी घेत नाही, 15 दिवस नाही विषय.
15 दिवसावाले. कुठला वळू भरलाय? उमदीचा. कोणाचा भरला?
पुजारी.
हा?
पुजारी.
उमदी पुजारी यांचा शिंगमोडका.
जाली. हां.
काय किंमत सांगताय गायची? 40,000. नाव सांगा मालकाचं.
शंकर सिद्धराम कुंभार.
शंकर सीताराम कुंभार.
कुंभार. उमदी.
गाव उमदी, तालुका जत, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे?
आहे.
सांगा.
97 300 861.
61.
हां.
व्यवहारात कमी जास्त होतील?
होतोय.
पाहू शकता, सिद्धनाथ कुंभार उमदी यांची गाय आहे. चित्राकोसा खिल्लार मधले आटोप शिरशिरे 1800 एसटीचे नक्याला चांगले आणि उमदी पुजारी यांच्या गरम रक्ताच्या चपळ चलाक 1800 असणाऱ्या वळूची पासून गाभण आहे. 15 दिवस आलेले. व्यवहारात कमी जास्त होतील. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. गायचं उभं राहणं पाहणं पाहू शकता. पाहू शकता. काही कुठल्या गावची गाय आहे मला? घेतली का? हं. पाहू शकता, चित्रकोसा हल्लीकर जातीमधून आहे, म्हणजे बेंगलोर म्हैसूर भागात जे हल्लीकर त्याच्यामधूनच आहे, जे आपण सलगरे खिल्लार म्हणतो तशा प्रकारातून. एकदम छोटीशी मेंढकाशी आहे, गरम रक्ताची, पाहू शकता. गाब आहे मालक? किती वेळ त्याला गाब आहे? तिसरं वेत. आता वळू भरलाय का इंजेक्शन भरलंय?
वळ वळ.
कुठला भरला?
घेरडी कोकरे.
घेरडी कोकरे. कोकरेंचा कुठला भरला? पूर्ण कोसा भरला का चित्रकोसा?
कोकरेचा एकच आहे, एकच आहे, एकच आहे कोकऱ्याकडे. भारत कोकरेचा एकच बैल आहे.
भारत कोकरे. घेरडी. किती महिन्याची गाब आहे आता?
आता 10 दिवस टायमिंग अजून यायला.
10 दिवस. आपलं पत्ता सांगा.
वाक्की गिरडी.
वाकी घेरडी. घेरडीत राहता की वाकीत राहता?
वाक्कीत, वाक्कीत, वाक्कीत.
वाकीत राहता. किती किंमत सांगितली?
किंमत 60 सांगतोय.
60,000 रुपये. दूध किती देते वासरू रुपये?
वासरू गेल्या वेळेस खोंड होता, आम्ही डायरेक्ट सोडत होतो कासरा.
दूध काढलं ना? कासात हात घालून देते?
दूध काढत नाही. होय, देते काढ.
मोबाईल नंबर सांगा.
7558 69 6892.
हा. ज्यांना कोणाला खिल्लार गाय हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा, व्यवहारात कमी जास्त होतील. पाहू शकता, आज दिवाळीमुळे एवढी वर्दळ नाही, गिराईक कमी आहे, कारण की बाजारात काय जनावर आहेत पण घेणारे एवढे काय कोण दिसत नाही. पाहू शकता, काजळी खिल्लार.
पाहू शकता, चांगली गाय आहे आणि खाली कालवड दिसत. मला कोणत्या गावाची गाय आहे? बंडर कवटा. बंडर कवट्याची कोणाची आहे?
तायप्पा पुजारी.
हा, तायप्पा पुजारी.
तायप्पा पुजारी.
कुठल्या वळूची कालवड आहे?
वळू हे काम्याचं मडसनाळ काम्या.
हा, खरं सांगा ना.
हा, मडसनाळ काम्या माहिती आहे?
नाही नाही, कालवड कुठल्या वळूची आहे पण?
कन्नूर कन्नूर कन्नूर.
कन्नूर कन्नूर कन्नूर.
कन्नूरच्या वळूची. कन्नूरचा कोणाचा?
तिथं पाटील.
कन्नूर पाटील.
हा.
किती दिवसाची कालवड आहे?
हे एक 8 दिवस.
8 दिवसाची. काय दूध किती देते वासरू?
दूध 4 लिटर आहे.
हे
2-2 लिटर.
दोन दोन वासरू बिट्टे दोन दोन.
वासरू बिट्टू.
किती किंमत सांगताय?
हॅलो रे, हा
किंमत 40,000 रुपये.
40,000.
आपलं नाव पत्ता सांगा.
ಬಂದಿಲ್ರಿ ಹನುಮಂತ.
बंडरोटा.
गाव भंडारकोट, तालुका
ಅವನೇ ಹಾಕಿಲ್ಲ
तालुका
मंगळ,
ನಾನು.
सोलापूर.
ಹಲೋ
दक्षिण सोलापूर.
तालुका जिल्हा दक्षिण सोलापूर. Mobile number.
Mobile number
Shivaram ಅಂತಾರ ಹೊಲ್ದ ಮೇಲೆ. ಹೋ
आम्हाला पाठ नाही मा.
कासात हात घालून देते?
हा.
ಹಾ, ಮರಗುರ ಮನಿಗೆ ಹೋಗು ಡೈರೆಕ್ಟ್.
घालताय का हात?
ಹಾ ಹಾ ರೈಟ್.
घाला घ्या.
ಅಲ್ಲಿ ಗೋಳಿಲ್ಲ ಗೋಳಿ ಯಾರು ನಂದಳಿ
हा, नंबर सांगा.
ನಂಬರ್ ಹೇಳು ಮತ್ತೆ.
9270
19 72 58.
19 72 58. नाव
ತಾಯಪ್ಪ ಪೂಜಾರಿ.
तायप्पा पुजारी. बघा तरी हात घालून देते का? तुमची गाय आहे म्हणल्यावर तुम्हाला हात घालून द्यायला पाहिजे. बाजार असला म्हणून काय. <laughs>
ಸರಿ.
वासरू छान जातीवंत वंशावळीतून आहे शकता. राहू द्या, राहू द्या. वासराला कुठलाही बट्टा नाही, चांगलं जातीवंत वासरू आहे. व्यवहारात कमी जास्त होतील. ज्यांना कोणाला पाहिजे असेल तर लोकांशी संपर्क. अशा प्रकारचे कालवडी पण आलेत, पाहू शकता. पाहू शकता अशा प्रकारची गाय घेतलेली, जुन्यातली गाय आहे, दुधाच्या वंशावळीतली. बघा, चडचण व्यापारी वर्गाने घेतलेले.
पाहू शकता, अशा प्रकारच्या गायी घेतलेल्या आहेत. दुधाच्या वंशावळीतल्या गायी घेतलेल्या आहेत, पाहू शकता. आणि जुन्या वंशावळीतल्या काही ठेवणीतल्या वय झाल्यामुळे विक्रीसाठी आणलेल्या गायी बऱ्याचशा आता यायला लागल्यात जुन्या वंशावळीतून, ज्या शिंगाला बारीक लांब आणि पाकट शिंगाच्या आहेत, ज्या तिकोंडी राजा लाईनच्या वंशावळीतून असतील किंवा कारजाळ कामांना लाईनमधून असतील किंवा लमानबाई खाणीतून जुन्या जी वंशावळीतून गायी आहेत, जुने एकदम खान, त्या गायी यायला लागल्या त्या आता. पाठीमागच्या बाजारी ह्या बाजारी बऱ्याच जुन्या वंशावळीतल्या गायी आल्या त्या. आज सुद्धा पाहू शकता कशा प्रकारच्या गायी आलेल्या आहेत. अशा प्रकारच्या गायी आहेत. आणि आता सध्याला खरेदीसाठी खूप लोक कमी आहेत. कुणाची गाय आहे मला आता? गाब आहे का वेली?
इली कोंड आहे.
कोण आहे? काही इंजेक्शनावरच आहे का वळूच आहे?
नाही नाही, वळू बैल वर.
कुठल्या वळूच आहे?
हे माळशिरस.
माळशिराच्या कुणाच्या?
आपल्या वाघमोडे.
वाघमोड्याच्या वळूच आहे. कोणतं वाघमोडे?
ही मारुती वाघमोडे.
मारुती वाघमोडे. काय सांगताय गायची किंमत?
20,000.
20,000. दूध किती देते वासरू?
1 लिटर.
1 लिटर सकाळ संध्याकाळी.
सकाळ संध्याकाळ.
आपलं नाव पत्ता सांगा.
मी बांबोडीच आहे, बाळू याला वाघमोडे. राहणार बांबोडी.
तालुका माळशिरस.
तालुका माळशिरस.
मोबाईल नंबर आहे?
हो, आहे.
सांगा.
7775836201.
धन्यवाद. मला ज्यांना कोणाला खिल्लार गाय घ्यायची असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता, कासात हात घालून देते, शांत गाय आहे. त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. मला पाहू शकता, अशा प्रकारचे सुंदर गाय आलेले. दुधाच्या वंशावळीतून आहे, चांगली मजबूत आणि जातीवंत गाय आहे. कुणाची गाय आहे मालक?
कोणाचं?
वेळेला जवळ आलेली दिसती, बसा ये ना. गाय चांगली जातीवंत वंशावळीतून आहे, मालक जवळ नाहीत. सध्याला बैल, मोठे बैल घेण्याची लगबग चालू आहे, कारण शेतीची कामं पुन्हा नव्याने चालू होणार आहेत. आता ज्वारी, गहू, हरभरा पेरणीसाठी आता बैल लागणार, त्याच्यामुळे बैल मोठे घेण्यासाठी खरेदीसाठी जास्त लगबग चालू आहे लोकांची. परंतु विक्रेते जास्त आहेत, घेणारे कमी आहेत. बाजार शांत आहे, बाजारात एवढी काही गर्दी नाही.
पाहू शकता आत्ताच वेली गाय, जस्ट सुंदर वंशावळीतून गाय आहे, चेहऱ्याला शिंगाला. काय वेल, काय झालं खाली? खोंड आहे. कुणाची गाय आहे? काय किंमत सांगितली?
70,000.
70,000. दूध किती देते वासरू पिऊन?
दुसरी आत्ताची गाय.
दूध किती देते वासरू पिऊन?
काय आता काढण्यावर.
व्यापाऱ्याला घेतले घरचे?
नाही
मग दूध काढत नव्हता? दूध काढलं नाही.
काढत थोडं काढ.
मालकांचं नाव पत्ता सांगा. नाव मालकांचं?
बिवा विठोबा माने, पोखरापूर.
गाव पोखरापूर, तालुका मोहोळ, Mobile number
हा, जिल्हा सोलापूर. 9865050626.
पुन्हा एकदा सांगा.
9865050626.
पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारची गाय आहे, पाहू शकता. अशा प्रकारच्या गाय आलेल्या आहेत. इथे पण गाय आहेत, चडचण व्यापारी वर्गाने घेतलेले आहेत. पाहू शकता, चडचण व्यापाऱ्यांनी गाय घेतलेले आहेत. त्यांची चर्चा चालू आहे एकमेकाशी. पाहू शकता, त्यांच्यातले त्यांच्यात देवाणघेवाण होत असते. पाहू शकता, दुधाची गाय आहे. पाहू शकता, काजळी खिल्लार आहे आणि दुधाच्या वंशावळीतून आहे. किती वेळ चाल गाभ आहे? पहिला रे. काय किंमत सांगताय? 50,000 रुपये. आपलं नाव पत्ता सांगा. इंजेक्शन भरवलंय का वळू? नाव सांगा की, कुठला वळू भरवलाय? हा, नांदगाव. कोणाचा? चौगुले, नांदगाव. किती महिन्याची गाभ आहे आता? 9वा चालू आहे. आपलं नाव पत्ता सांगा.
अण्णा कोळेकर, शिरापूर तालुका मोहोळ.
हा, Mobile number?
8379 958505.
हा, ओके. पलीकडची
पलीकडचे नाही.
पाहू शकता, नांदगाव चौगुले यांचा धिप्पाड जो वळू आहे तो भरला म्हणतात. त्याची मुलाखत आणि व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवर, पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारची गाय आहे, पाहू शकता.
मालक कोणाची काय गाब आहे? किती वेळ त्याला गाब आहे? तिसरे वेत.
हा.
वळूकडून काय इंजेक्शन भरले?
वळूकडून.
कोणता वळू?
शिवाजी पाटील, तरडगाव.
तरडगाव.
पंढरपूर.
काय किंमत सांगताय?
30,000 रुपये.
30,000 रुपये. आपलं नाव पत्ता सांगा.
रमेश शिवाजी भुई, राहणार पिराची कुरोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
मोबाईल?
Mobile number 8459881255.
ही कोणाचे दिलेले? कितीला दिले?
27,000 रुपये.
27. पाहू शकता अशा प्रकारच्या गाय आहेत. पाहू शकता अशा प्रकारच्या गायी आहेत. काजळी खिल्लारमधून जुन्यातलं खिल्लार आहे. सलगर भागामध्ये, सांगोला भागामध्ये ज्या मोकळ्या गायी फिरतात तशा प्रकारमधले म्हैसूर खिल्लार क्रॉस. विकली का घेतली मालक? पहिला रो गाब आहे का दुसऱ्या येताचे? कुठल्या वळूकडून गाब आहे? हा, एखतपूरचा. कोणाचा वळू? बंडगर. केवढ्याला दिले? 31ला. तुम्ही कोणत्या गावचे? खिल्लारवाडी, तालुका सांगोला. आणि ही कुठं दिली आता? मंगळवेढा. पाहू शकता ठेवणीतली चेहरेपट्टीला सुंदर, शिंगाला चांगली आणि गळवण कमी, आटोपशीर श्रेष्ठीची, चप्पल चल्ला आटरून हुशार अशी गाई आहे. पाहू शकता. पाहू शकता कडलास पवार यांची गाय आहे. पाहू शकता विक्रीसाठी आहेत, घेतलेले आहेत, व्यापारी वर्ग आहेत यांच्याकडे. कडलास पवार यांच्याकडे नैसर्गिक रेतनासाठी 2 वळू आहेत आणि ते खिल्लार गाई पण त्यांच्याकडे भेटतात. पाहू शकता अशा प्रकारच्या खिल्लार गाई असतात, त्यांना काही घाई नसते, गिराईक बघून ते देत असतात, नाहीतर परत घरी नेत असतात.
ह्याची काय सांगितली? गाभण आहे का वेली?
नाही, जवळ आले, 15 दिवस टाइम आहे, 15 दिवस टाइम आहे.
किती वेळ त्याला गाभ आहे?
हा.
किती वेळ त्याला गाभ आहे?
आता दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा. कुठल्या वळू भरला की इंजेक्शन?
वळू भरलाय तिला.
कुठला?
खपाल्याचा भरलाय, खपाल्या.
खपालेंचा. काय किंमत सांगताय?
किंमत तिची 75,000.
75. दूध किती देते?
दूध 2-2 लिटर.
सकाळ संध्याकाळ. ही?
ही पण दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा गाभ आहे. कुठला वळू भरलाय?
तिला ती आठ पडीचा कोसा भरलाय.
आटपाडीचा कोसा. किती वेताला गाभ आहे आता?
ती दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा. काय किंमत सांगताय?
तिची 75,000.
75. आणि ती पलीकडची?
तिचं 80,000.
80,000. किती वेताला गाभ आहे?
ती दुसऱ्यांदा आहे ती बी.
दुसऱ्यांदा. कुठला वळू भरलाय?
तिला ती चित्रा मोरा भरलाय तिला.
कुठला?
पिपरीचा.
पिपरी. कोणती पिपरी?
तिथली आटपाडीपासून.
आटपाडी पिपरी. आपलं नाव पत्ता सांगा.
नाव अनिकेत विठ्ठल पवार. राहणार कडलास, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
Mobile number 9022549938.
Okay, धन्यवाद. मग पाहू शकता कशा प्रकारच्या गाय आहेत. अशा प्रकारच्या गाय आहेत. ज्यांना कोणाला हव्या असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारचा खिल्लार गायींचा व्हिडिओ झालेला आहे. ज्यांना कुणाला खिल्लार गायी हव्या असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. सांगोला बाजारला प्रत्यक्ष भेट द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.